पर्यावरणाची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्याला जगण्यासाठी चांगल्या हवामानाची गरज असते. विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणाबरोबरच त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी घ्यावी. वृक्षांमुळे आपल्याला दुष्काळावरही मात करता येईल, असे आमदार सुभाषबापू देशमुख म्हणाले. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सोलापुरातील सिद्धेश्वर वनविहारमध्ये वन विभाग व चव्हाण मोटर्स व संगमेश्वर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होते. सिद्धेश्वर वनविहार हे मुंबईनंतर शहराभोवती आरक्षित वनक्षेत्र असलेले राज्यातील दुसरे वनविहार आहे. सहाशे पन्नास एकर क्षेत्रावर पसरलेल्या या वनविहाराचा आमदार देशमुख यांनी आपल्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात विकास केला आहे. सहा kilometre forest walk track, open gym, पक्षी निरीक्षण टॉवर, विश्रांतीसाठी पॅगोडा, झोपड्या अशा अनेक सुविधा उपलब्ध आहेत. आमदार देशमुख यांनी वनविहारात फिरून कामाची पाहणीही केली. शासनाने सिद्धेश्वर वनविहारासाठी मोठा निधी मंजूर केला असून आगामी काळात नागरिकांच्या सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. यावेळी बोलताना ते म्हणाले की, राज्यातील इतर जिल्ह्यांपेक्षा सोलापूर जिल्ह्यात वृक्ष लागवडीचे प्रमाण खूपच कमी आहे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड व संगोपन करून पर्यावरणाचा ऱ्हास थांबवता येईल. निसर्गाने आपल्याला बरेच काही दिले आहे. वृक्ष लागवड व संगोपन करून आपण त्याची परतफेड केली पाहिजे. वाढदिवस, रक्षाबंधनसारखे कार्यक्रम आपण वृक्षारोपण करून साजरे करावेत, असे ते म्हणाले. एक महिन्यापूर्वी घरट्यातून पडलेल्या घारीच्या पिलाचे संगोपन व उपचार करून वनविभागाने वाढवलेल्या पिलाला आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते निसर्गवासात सोडण्यात आले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या या कामाचे कौतुकही आमदार देशमुख यांनी केले. या कार्यक्रमास वन विभागाचे अधिकारी धैर्यशील पाटील, सहाय्यक वनसंरक्षक बाबा हाके, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री खलानी याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटना पदाधिकारी, विद्यार्थी व प्राध्यापक आदी उपस्थित होते.